नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आहोत उज्जैन येथील पवित्र अशा महाकाल परिसरामध्ये. आत्ताच आपण महादेवाचं मग दर्शन घेतलं, महाकालाचं दर्शन घेतलं आणि तिथूनच काही अंतरावर म्हणजे अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरतीच इथं हरिसिद्धी माता मंदिर आहे, ज्या मातेचं हे अन्नपूर्णेचं एक रूप आहे असं समजलं जातं. आणि जी शक्तिपीठ आहेत देशातली एक्कावन्न शक्तिपीठापैकी ते एक एक्कावन्न शक्तिपीठ असं मानलं जातं. अशा आपण हरसिद्धी माता मंदिरामध्ये दर्शन घेणार आहोत.
अगदी हाकेच्या अंतरावर, एक किलोमीटरच्या पेक्षा कमी अंतरावरती महाकालेश्वर मंदिरापासून हे हरसिद्धी मातेचं मंदिर आपल्याला समोर, आपण रस्त्याने चाललो आहे त्या बाजूला आहे. त्यामुळं इथं महाकालेश्वर मंदिरात दर्शनाला आलेली बहुतेक भक्तमंडळी लगेचच हरसिद्धी माता मंदिराच्या दर्शनासाठी येताना दिसत असतात. आणि इथलं हे स्वच्छ परिसर आपण पाहतोय. आपल्या महाराष्ट्रापेक्षा या ठिकाणी स्वच्छता भरपूर आपल्याला पाहायला मिळत असते. हे इथलं एक अजून एक वैशिष्ट्य. उज्जैनपासूनच इंदोर जवळ आहे आणि इंदोर हे देशात सगळ्यात स्वच्छ शहर म्हणून त्याला मान मिळालेला आहे. आपण समोरच आता हरसिद्धी माता मंदिर पाहणार आहोत. परंतु इकडे म्हणजे उज्जैन, इंदोर हा परिसर तसा पाहिला तर धार्मिक आणि पर्यटन स्थळांनी ओतप्रोत असा भरलेला आहे. इकडं आपल्याला सर्रासपणे अशा E rikshaw जास्त प्रमाणात रस्त्यावर दिसून येतात. ही E rikshaw पर्यावरणाला मारक नसून तारक आहे, म्हणून ही सेवा सोयीस्कर आणि अतिशय स्वस्तात आहे. आपल्याकडे ही जामखेडला बीड रोडवरती दूध डेअरीजवळ वारे पाटील यांनी मानस एंटरप्राईज हे ई रिक्षांचं वाहनांचं शोरूम अलीकडेच सुरू केलेलं आहे. इथे या आणि याचा लाभ घ्या. आपल्या छोट्या मोठ्या धंद्यातून अधिक असा नफा मिळवा, कारण याला खर्च कमी येतो. या देवीच्या मंदिरासमोर अशा रिक्षा आणि छोट्या मोठ्या दुकानदारांनी भरपूर अशी गर्दी केलेली दिसते आणि आपल्याला ह्या देवीच्या बांध मंदिराचं बांधकाम आपल्याला दिसतं. हे पूर्वीच्या काळी झालेलं हे मंदिराचं बांधकाम आपल्याला दिसतं. हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार. दारातच आपल्याला असं पूजेचं साहित्य दिसतं.
कितने का है ये? सौ रुपये और ये पचास रुपये. बर, कितने का ये?
बीस रुपए.
बीस रुपये एक. प्रसाद नहीं क्या? सिर्फ
साथ में ना बाबूजी.
ओनली.
प्रसादाचं आणि पूजेचं साहित्य विकणारी मंडळी आपल्याला दारामध्येच प्रवेशद्वारामध्ये दिसतात.
हम्म? हाँ
हे मध्य प्रदेशातलं ठिकाण होतं. इकडे हिंदी जास्त चालते, परंतु आमच्या अण्णाकडे बघून हा माणूस, हा दुकानदार मराठीत बोलत होता.
हम्म घ्या.
हरसिद्धी माता मंदिराच्या समोरच आपल्याला दोन मोठ्या दीपमाळी दिसत आहेत. या दीपमाळा नवरात्रीच्या काळात हजारो दिवे लावून उजळल्या जातात. इथेच अन्नपूर्णा आणि महाकाली, महासरस्वती यांच्या तीन मूर्ती आहेत. ही उज्जैन नगरी म्हणजेच एकेकाळची राजा विक्रमादित्य यांची भूमी आहे. हा राजा खूप पराक्रमी, धर्मनिष्ठ आणि न्यायप्रिय असा राजा होता. या राजाने भरपूर युद्धांमध्ये विजय प्राप्त केला होता. त्या प्रत्येक विजयात देवी हरसिद्धी मातेचा हात होता असं राजा कायम मानायचा. नेहमीप्रमाणेच राजाने नवरात्रीच्या काळात देवीची एकदा कठोर आणि कठीण अशी उपासना केली, उपवास केले, मंत्र जप आणि यज्ञ केले. या भक्तीमुळं हरसिद्धी माता प्रसन्न झाली आणि राजाला म्हणाली की तू युद्ध करत असताना, संकट काळात असताना मी तुझ्या मागे खंबीरपणे उभे राहीन. तेव्हा राजाने उज्जैन येथे या देवीची मंदिराची बांधकामाची स्थापना केली. तेव्हापासून हरसिद्धी मातेला आपली कुलदेवता या राजाने मानलं. प्रत्येक युद्धावर जाण्यापूर्वी राजा देवीचे आशीर्वाद घ्यायचा. आपणही आशीर्वाद घ्या. आपल्याला समोर देवीचा तांदळा, देवीची मूर्ती आपल्याला दिसते आहे. आपणही हरसिद्धी मातेचं दर्शन घ्या. आपणही या हरसिद्धी मातेचं दर्शन घ्या, कारण या देवीचं दर्शन घेऊन संकट दूर होतात. आपणही तशीच विनंती दर्शन घेऊन या मातेला करूया. जय माता दी. हे देवीचं दर्शन झाल्यानंतर या देवीच्या परिसरातच अगदी चिकटूनच उजव्या बाजूला एक महादेवाचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. हे समोर आपण पाहतोय हे आहे महादेवाचं करकोटकेश्वर महादेव मंदिर. चला तर आज मग आपण याही महादेवाचं दर्शन घेऊया आणि याविषयीची काही माहिती पण आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. हे एक प्राचीन मंदिर आहे आणि हे शिप्रा नदीच्या काठावर रामघाटाजवळ आहे. कर्कोटक नावाच्या एक शक्तिशाली नागराजा होता. त्या नागराजाने भगवान शंकराची कठोर अशी तपस्या केली होती आणि त्यावर प्रसन्न होऊन महादेवांनी त्यांना दर्शन आणि या ठिकाणी मला सदैव कर्कोटेश्वर महादेव म्हणून पूजला जाईल अशा प्रकारचा वर त्या काळी दिला होता. तेव्हा या राजाच्या नावानं या मंदिराची या ठिकाणी स्थापना करण्यात आली. यश आणि कीर्ती प्राप्तीसाठी या ठिकाणी लोक अशा प्रकारची पूजा हवन करताना आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, आज आपण हरसिद्धी माता आणि कर्कोटकेश्वर मंदिराचं दर्शन तुम्हाला घडवलं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. नमस्कार.